तुम्हालाही चविष्ट आणि कुरकुरीत असं काहीतरी खायचं आहे तर एक कोथिंबीर वडे नक्की करून पहा. सर्वात पहिले आपल्याला बारीक कट करून कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एक चम्मच जिरे आणि लसूण आणि हिरवी मिरचा ठेचा आणि दोन चम्मच असे आपल्याला त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकायचे आहे. चिमूटभर हळद आणि एक चम्मच धनेपूड, दोन चम्मच तीळ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सर्व मिक्स करून आता आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ लागेल तसे त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बेसन पीठ आपल्याला लागेल तसेच टाकायचं आहे. सर्वात पहिले थोडेसे बेसन पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण आपली कोथिंबीर ओली असते, त्यामुळे आपल्याला शेवटला लागेल तरच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि बेसन पीठ हे आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला कळून येतं आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ किती वापरायचं आहे. व्यवस्थित आपल्याला त्याचा डो तयार करून हे पहा अशा प्रकारे गोल करून चाळणीमध्ये ठेवायचं आहे. चाळणीला सर्वात पहिले आपल्याला सर्वीकडे तेल लावून घ्यायचं आहे. पाणी उकळून आपल्याला त्यामध्ये ही चाळण ठेवायची आहे वाफवण्यासाठी. प्लेट झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे हे वाफवून घ्यायचं आहे. वाफल्यानंतर व्यवस्थित आपल्याला सर्वपणे हे थंड करून सुरीच्या साहाय्याने आपल्याला त्याचे वडे पाडून घ्यायचे आहे. वडे पाडताना हळूवारपणे आपल्याला हे वडे पाडायचे, नाहीतर आपले वडे तुटले जाऊ शकतात. चला तर मग वडे आपण फ्राय करून घेऊयात. तव्यामध्येही मी थोडंसं तेल टाकून या पहा अशा प्रकारे दोन्ही साईडनी हे फ्राय करून घेत आहे. तुम्ही जास्त तेल टाकूनही त्याला तळूही शकता. तयार आहेत आपले कुरकुरीत असे कोथिंबीर वडे.